राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणेंनी देखील आपल्या घरी गणरायाची प्राणप्रतिष्ठा करत गणपती बाप्पाचं स्वागत केलंय. कृषिमंत्री यांच्या घरी गणपती बाप्पाच्या समोर शेतीत पिकलेल्या सर्व भाजीपाला, फळ, कडधान्याची आरास केली आहे. येणारं वर्ष राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि चांगल्या दिवसांचं घेऊन ये असं साकडं कृषिमंत्री दत्तात्रय भरणेंनी घातलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकरनी.
या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या घरी देखील बाप्पाचं मोठ्या थाटामाटात आगमन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच सर्वत्र लाडक्या बाप्पाचं आगमन होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या देखील घरी लाडक्या बाप्पाचं आगमन सर्व कुटुंबासहित त्यांनी केलेलं आहे. आपल्या बरोबर कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे आहेत. मामा, आज खऱ्या अर्थाने सर्वत्र लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुमच्या घरी देखील बाप्पाचं आगमन झालं, काय सांगा?
माझ्या घरी प्रत्येक वर्षी गणपती, तुम्हाला माहिती आहे की गणपतीचं बाप्पाचं आगमन होत असतं आणि आज राज्यातील सगळ्याच ठिकाणी गणरायाचं आगमन होतंय. आजच्या या शुभ गोष्ट दिवसाचं आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्तानं मी राज्यातील सर्वच माझ्या बांधवांना मी आजच्या दिवसाच्या, आजच्या गणरायाच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो आणि विशेषतः राज्याचा कृषी मंत्री म्हणून आज माझ्या घरी आज हा गणपतीचं आज आगमन झालेलं आहे. या गणपतीच्या राई एक त्यांना परमेश्वराला एक साकडं घालतो की येणारं वर्ष हे आमच्या सगळ्यांसाठीच, विशेषतः राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझ्या शेतकऱ्यांसाठी हे येणारं वर्ष चांगलं जावं. माझ्या शेतामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चांगल्या पिकाचं पीक, फळ किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला चांगल्या प्रकारचं त्याचं उत्पादन व्हावं आणि त्याला चांगलं उत्पन्न मिळून माझा शेतकरी राजा सुखी व्हावा, हे असं मी साकडं आज गणपतीरायाला घातलेलं आहे.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra news, Indapur.